सिव्हिल सर्जन म्हणाला पोस्टमॉर्टम करताना इतकी वाईट केस कधीच बघितली नाही संतोष देशमुख यांच्या हत्येची क्रूरता अजित पवारांनी सांगितली मी बीडमधील सरपंचा हत्याप्रकरणात सिव्हिल सर्जनशी बोललो ते म्हणाले पोस्टमॉर्टम करताना एवढी वाईट केस मी कधीच बघितली नाही एखाद्या प्राण्याला मारताना देखील आपण विचार करतो परंतु अमानुषपणे तिथे गोष्टी घडलेल्या आहेत या शिबशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणारं नाही आणि या घटनेमुळे शर्मेनं मान खाली जाते असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येबाबत भाष्य केले ते बारामतीमध्ये बोलत होते अजित पवार म्हणाले बीड जिल्ह्यामध्ये एका सरपंचाची क्रूरतेनं हत्या करण्यात आली आहे तिथे मी त्यांच्या मुलीला पत्नीला कुटुंबियांना भेटण्यासाठी गेलो होतो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत याबाबत भाष्य केलंय काही झालं तरी यामागे जो मास्टर माइंड होता त्याला सोडलं जाणार नाही कुठल्याही गोष्टी आपण खपवून घेणार नाही कोणाला आपण जगतोय असं वाटता का मी आज देखील तुम्हाला सांगतो आम्ही तिघांनी सुद्धा या केसमध्ये लक्ष घातलेलं आहे विक्रम काळे होते मी काही महिला काळामध्ये घटना घडल्या तिकडं पाहणी करायला गेलेलो होतो राज्याच्या वतीनं कोणी जाणून घ्यायचे स्वतः सी एम साहेब म्हणले तुम्ही जावा आणि त्याच्यातून जा जे बीड जिल्ह्यामध्ये घटना घडली एका सरपंचाची दुर्दैवी क्रूरतेने जी हत्या करण्यात आली माणूस तिला देखील त्या ठिकाणी शर्मेंनी लाज वाटेल काळीवा फसणारी घटना ही त्या ठिकाणी घडली तिथलं सगळं समजून घेण्याच्या करता त्यांच्या विधवा पत्नीला भेटायच्या करता त्यांच्या मुला मुलीला भेटण्याच्या करता त्यांचे आई बहीण भाऊ भाऊसाई बहीण त्यांना सगळ्यांना भेटायच्या करता मी काल तिथं गेलेलो होतो त्याच्याबद्दल सभागृहामध्ये अतिशय व्यवस्थितपणे उत्तर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं न्यायालयाच्या मार्फत पण चौकशी केली जाईल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ एकदम टॉपच्या पोलीस अधिकाऱ्याच्या मार्फत पण चौकशी केली जाईल काही झालं तरी या मास्टर माइंड जो कोणी असेल कुणी असू द्या सुनायचं नाही किती किंमत चालेल अशा पद्धतीने समागृहा केलं आजही मला काही मित्रमंडळी भेटली त्यांनाही मी सांगितलं सकाळी की असले कुठल्याही गोष्टी आपण टाकून घेणार नाही अरे आपण प्रत्येकाला आधार देण्याच्या करता प्रत्येकाला मदत करण्याच्या करता प्रत्येकाला सन्मानाने कसं जगता येईल त्याला त्या ठिकाणी बदल कशी होईल इथं कुणालाही भयभीत पिणं कुठं काही अडचण त्यांना भयभीतपणे जगता येत आहे असं त्यांना वाटता कामा नये या पद्धतीचा आम्ही सगळा विचार करतो आणि त्याच्यातून ज्या काही गोष्टी सांगायच्या त्या सांगितलेल्या आहेत मी आज देखील तुम्हाला या आभाराच्या सभेच्या निमित्तानं सांगतो की याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रमुखांनी तिघांनी पण लक्ष घातलेलं आहे आणि तुम्ही पहा कि कुणीही असू द्या कुणी असू द्या यांना संबंधितांना वाईट मी त्या सिव्हिल सर्जनशी बोललो सिव्हिल सर्जन म्हणला की दादा पोस्टमॉर्टम करताना आजपर्यंत प्रकारची केस मी आयुष्यात बोलत नाही अह मला प्राण्यांना पण एखादी काठी मारताना आपण म्हणतो कशाला मारतो जाऊ दे ना बाबा इकडे जाईल ते परंतु ज्या अमानुषपणे त्या गोष्टी गोष्टीकडल्या ह्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोधायला नाही आम्ही पण राज्यकर्तेवरून तिथं बसला असताना त्या घटना घडतात त्या आम्हाला पण शर्मिली माल भारी घालो आणि त्यामुळं एक अशा पद्धतीचा मेसेज या राज्यामध्ये गेला पाहिजे की पण कुणाचं घालण देखील अशा पद्धतीनं होता कामा नये एवढ्या पद्धतीनं आपण पुढे जायचं ठरवलंय आणि या शाळांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या परंतु त्यांना सुनायच नाही आणि या पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी ठरवलं त्यांच्यात परभणीमध्ये पण दोन घटना घडल्या तिथं पण मी गेलो तिथं पण त्यांना एक आधार देण्याचं काम त्यांचं समजून घेण्याचं काम त्या सगळ्या गोष्टी त्या बाबतीमध्ये केल्या जेणेकरून त्यांचं कुटुंब कुणाच उघड्यावर पडणे जे गेलेली व्यक्ती मलाही माहितीये किती पैसे दिले तरी परत येणार नाही परंतु कुणा ते कुटुंब उभं राहून गेलेल्या व्यक्तींचं अनुरा स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनात त्या तिन्ही बाबींच्या मध्ये सरकारने लक्ष घातलेलं आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहाला आश्वासित केलेलं आहे सभागृह आहे कायदा मंडळ आहे देखील महाराष्ट्राला संदेश देण्याचं काम केलेलं आहे आणि पोलीस यंत्रणेला देखील त्या ठिकाणी अतिशय कडक भाषेमध्ये जे सांगायचंय ते सांगितलेलं आहे या पद्धतीने या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आहे बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी बीड